IT Crime 1.0, लेखक Yogesh Shejwalkar, भाग 5. IT वाळा अमेरिका જવા માટે કાંઈ પણ કરી શકે છે, हे बिपिनचं वाक्य पोलीस चौकीत आल्यावरही अजयच्या कानात घुमत होतं. काही वेळ विचार केल्यावर अजय जगतापांना म्हणाला, जगताप, या बिपिनशी बोलूनही आपल्या हाती काही लागलेलं नाही. त्याच्या फोन आणि लोकेशन रेकॉर्डमधूनही आपल्याला काही मिळालेलं नाही. शिवाय हा त्याचा प्रायव्हेट नंबर इतके सहज आपल्याला देतोय म्हणजे त्याच्या रेकॉर्डमधूनही आपल्याला काही मिळणार नाही. मुळात निकिताने त्याच्याबद्दल जे काही सांगितलं होतं तो अगदी तसाच निघाला. त्याला कोणाबद्दलही काही देणं घेणं नाही. त्याचं बोलणं ऐकून जगताप म्हणाले, हो साहेब, कमालीचा निवांत माणूस दिसतोय. पैसा कुठे कमवायचा आणि मजा कुठे मारायची हे त्याला पक्कं माहिती आहे. खरं सांगू, मला काही वाटत नाही त्याला त्या नचिकेतबद्दल काही देणं घेणं असेल म्हणून. नचिकेतच्या असण्यातच त्याचा फायदा होता हेही त्याने बोलून दाखवलंय. जगतापांचं बोलणं ऐकून अजय सुस्कारा सोडत म्हणाला, तसं असेल तर आपल्याकडे एकही ठोस संशयित राहत नाही. त्यावर जगतापांनी अंदाज घेत विचारलं, मग पुढे काय? त्यावर क्षणभर विचार करून अजय म्हणाला, पुढे काय हाच माझ्या पुढचाही प्रश्न आहे. तुम्ही नक्की कसला विचार करताय ते जरा सांगाल का? म्हणजे त्या दृष्टीने मला पण विचार करता येईल. त्यावर अजय म्हणाला, जगताप, नचिकेतचा खून झालाय ह्या दृष्टीने विचार करताना काही प्रश्न आपल्यासमोर आहेत. ते सगळे एकत्र करून माझ्या मनात काय आहे ते सांगतो. नचिकेतला जर रात्री टेरेसवरून ढकलायचं असेल तर असा कोणीतरी पाहिजे की ज्याला हे माहिती होतं की सिगरेट ओढून झाल्यावर नचिकेत अस्मिताशी फोनवर बोलतो आणि तो एकटा असतो, ज्याला कंपनीत CCTV कुठे आहेत आणि ज्यात आपण दिसणार नाही हे माहिती असेल, ज्याच्यात नचिकेतला उचलण्याची ताकद असली पाहिजे, ज्याला ही घटना झाल्यावर लपण्याची योग्य जागा माहिती पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे असा कोणीतरी ज्याला नचिकेतच्या मृत्यूमुळे थेट फायदा होईल. हे ऐकल्यावर जगताप म्हणाले, नचिकेतला ढकलण्यासाठी
Sample complete. Ready to continue?